तर बघा काय सूचना आलेली आहे, काय म्हटलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी पत्रक. महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक संकीर्ण अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस माननीय आयुक्त शिक्षण यांचे जावक क्रमांक असता एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सदर परीक्षा शासनाने सामान्य प्रशासन विभाग यांचे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार शासनाने नेमलेल्या बी पी एस या सर्व संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन पद्धतीने दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस व दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर आठ दिवसामध्ये प्रतिदिन तीन सत्रात करण्यात आलं होतं. सदर परीक्षेत एकूण बावीस दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली. त्यापैकी परीक्षेत एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार प्रसिद्ध प्रविष्ट झाले होते. शासन शुद्धीपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस एक दोन मे दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळीच्या संबंधित उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा बी एड डी एड उत्तीर्ण झाल्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणं अनिवार्य होतं. वरील व्यावसायिक परीक्षेचा निकाल विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने शासन शुद्धीपत्रक दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त व एकत्रित होण्यासाठी वेळ लागत आहे. तसेच पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डी एड निकाल प्रसिद्ध करण्यात आला. वरील परीक्षेत पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस या निकालाची कारवाई सुरू आहे व हा निकाल लवकर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी परीक्षार्थींनी यूट्यूब चॅनल्स व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या अफवावर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचना व माहितीचं अवलोकन करावं. कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये. झालेल्या नुकसानीस उमेदवार विद्यार्थी सर्व जबाबदार असतील याची नोंद घ्यावी. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आली आहे की आता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल हा लवकरच महाराष्ट्र शासन लावणार आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही फेक यूट्यूब चॅनलवर व विश्वास न ठेवता आपलं आपण सदर सदर वेबसाईटला भेट द्यावी, आपल्याला समजेल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.